मच्छिंद्रनाथ चिंचोली सर्कलमधून इच्छुक उमेदवारांचा सोशल वार. सोशल मिडियावर भावी जिल्हा परिषद सदस्यच्या होत आहेत पोस्ट. घनसावंगी तालुक्यातील मच्छिंद्रनाथ चिंचोली गटातून इच्छुक उमेदवारांची सोशल मीडियावर चांगलीच धुमछाक सुरू आहे. राष्ट्रवादी शरद पवार गट, शिंदे शिवसेना, भाजपा तसेच राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या वतीने अद्याप उमेदवारी जाहीर झाली नाही. मात्र आपल्या पक्षाच्या वतीने आपल्याच उमेदवारी मिळणार असल्याचे भासवून काही इच्छुक उमेदवार पोस्ट करत असल्याने चांगलीच रंगत वाढली आहे. घनसावंगी तालुक्यातील मच्छिंद्रनाथ चिंचोली या गटावर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे माजी आरोग्यमंत्री राजेश टोपे यांचे कायम वर्चस्व राहिले आहे. त्यामुळे त्यांचे देव हिवरा येथील माजी जिल्हा परिषद सदस्य काशीनाथ मते, चिंचोली येथील माजी जिल्हा परिषद सदस्य रामदास घोंगरे, घनसावंगी येथील युवा नेतृत्व राजेश टोपे यांचे खंदे समर्थक धनंजय देशमुख, बोडखा येथील यशवंत सहकारी सूत गिरणीचे संचालक बबनराव ढेरे, दिगंबर घोगरे यांच्या वतीने सोशल मीडियावर पोस्ट होत आहे. तसेच राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाचे इच्छुक उमेदवार म्हणून जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष महेंद्र पवार, माजी जिल्हा परिषद सदस्य जयमंगल जाधव हे देखील चिंचोली सर्कलमधून इच्छुक असून यावर्षी चांगलीच रंगत बघायला मिळेल. तसेच शिवसेनेकडून उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे गटाचे आमदार हिकमत उढाण समर्थक शिंदखेड येथील माजी सरपंच अमोल आधुडे, चिंचोली येथील ग्रामपंचायत सदस्य राज घोगरे, वाडी रासगाव येथील डॉक्टर लक्ष्मण जाधव हे इच्छुक आहेत. तसेच भाजपच्या वतीने समृद्धीचे चेअरमन सतीशराव घाडगे पाटील यांचे विश्वासू व समृद्धी कारखान्याचे संचालक विकी शिंदे हे सुद्धा इच्छुक असल्याने त्यांनी देखील भेटीगाठीवर जोर दिलाय. तसेच पंचायत समितीसाठी राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून मासेगाव येथील श्रीहरी आनंदे, मच्छिंद्रनाथ चिंचोली येथील सुनील घोगरे इच्छुक असून चिंचोली सर्कलची सध्या सोशल मीडियावर चांगलीच रंगत बघायला मिळत आहे. TV 1 News Maharashtra, Balasaheb Dhere, Ghansawangi.